नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अं, आता पोखराला सकाळ झालेली आहे. रात्रीचा शॉपिंग वगैरेचा ब्लॉग शूट केलाय आणि आता ही सकाळ आहे आणि इथनं वेगळा ब्लॉग आपला स्टार्ट होईल आजपासून, मुक्तीधाम वगैरे. आणि गुड मॉर्निंग. बघा आता नजारा बघा काय जबरदस्त इकडे. हे बघा पसारा चालूच आहे भाई. इकडे कॉफी बनवते कडक. बघा ना किती स्वच्छता आहे. आता ते एकदम क्लिअर दिसतो.
सकाळी पाच घंटा काहीतरी गेला, त्याच्या मागे पुढे चार चार
हम्म. आता नाश्त्याला ही अशी गत आहे. सर बोलतात how much ना टू मच ना, आपल्याला काय. हा हाँ हाँ और ये क्या है नीचे?
पराठा. ये हनी.
मध.
हनी.
हाँ.
ये सब्जी, veg potato mix
हाँ.
chicken.
Art and artist both in one frame, guys.
अरे ओके बाबा, मस्त. मित्रांनो, आता पोखरापासून आपण प्रवास चालू केलेला सकाळी आणि आता आम्ही चाललोय.
मागं बघ ना, त्याला सांग तिथून फोटो काढायला. काढ रे सिद्धू, काढ.
पोखरापासून प्रवास चालू केलेला आणि आता आम्ही चाललोय मुक्तीधामला.
मुक्तीधामला. आणि आम्ही तिथे आंघोळ करण्याचा फुल ट्राय करणार आहे, बघूया जमतं का नाही. आणि आमचा ब्रो Siddhu Patil आमची व्हिडिओ बनवणार आहे.
तर अं, मंडळी, तिथं आपल्या महाराष्ट्रात अं, बेकायदेशीर ही लागवड आहे वृक्षाची, कारण हा गांजाचं झाड आहे आणि हा ही गांजाची पानं आहेत.
इसमें भोलेनाथ का आशीर्वाद रहता है.
नाही नाही, ऐसा कुछ नहीं रहता.
इससे नशा होती है.
गांजा झाड आहे, वास लय खराब येतो त्याला.
गांजा. आता नितीनचा नितीन द्यायला सांगितलं तिथे. ए, अख्खा वाट लावली त्याची.
ते त्याला नाही वाचत काका, हे बघा.
हे तोडू नका, ते ओरडतील ना.
नाही, हे बघ, याला वाचत.
ते पुढची टोकं असतात ना. हे गांजा काय आहे ना त्यात?
ऐसे पेड़ पेड़ में छोड़ देता है ते. ऐसे के इसके पेड़ पेड़ में छोड़ देता है.
अबे.
तर मित्रांनो, आजचा हा प्रवास खूपच कठीण आहे, कारण केदारनाथला मी गेलो ना तेव्हाच ऑक्सिजन घ्यायची एवढी मारामार झालेली, कापूर वगैरे घेऊन गेलो. तर दादा तर आता सांगतोय का मुक्तीधाम, तर त्याच्यापेक्षा पण मुक्तीनाथ आपला जो काय मंदिर आहे विष्णू देवाचा तो त्याच्यापेक्षा उंच आहे. तर आताच माझी छाती भरली, वर गेलो, बघू काय होईल. आणि हा आहे नेपाळमधील रुपसे वॉटरफॉल.
जिथे पर्यटक आवर्जून गाड्या थांबवतात दादा असं सांगतोय, कारण मी तर पहिल्यांदा आलो, बघितलं नाही. आता आपण या वॉटरफॉलला सुद्धा थांबणार आहोत. आता जातो, घाई आहे प्रवासाची थोडी, लवकरात लवकर तिथे पोहोचायचं आहे, कारण थंडीचं प्रमाण इथं सूर्यास्त चारलाच होतो या आपल्या मुक्तीधामच्या डोंगरावर. चार वाजताच सूर्य सूर्याचा अस्त होतो इथं, मावळतो सूर्य चार वाजताच, जवळजवळ अंधार पडण्याचा असा मौसम तयार होतो. बघूया
एक नंबर.
काढून ठेवतो ना.
कशा बनवल्या खुर्च्या, टायर टायर त्याच्यावर उषा, एक नंबर खुर्ची बनवली. आणि मावशी बोलता व्हिएतनामला पण बनवलेला, मावशी खूप फिरून आलेले आहेत.
फिरायचं खाली तरी हे विचार करा.
अरे वा वा, काय नजारा आहे. अरे असाच होता बद्रीनाथला मामनजी भेटलेला ड्रायव्हर, अख्खी वाट लावून ठेवलेली. हरिया हरियाणाचा झोपायचा डायरेक्ट.
मामनजी जो ए यांना ड्रायव्हर होता ना झोपाचा.
हा, असंच नाही. आपल्या इथे गुरुजी आहेत, इकडे गुरुजी बोलतात ड्रायव्हरला.
एक नंबर झाड आहेत गुलाबी फुलांचे.
सकाळी किती
अजून प्रवासच आहे वाट्याला, वैतागलोय मी अक्षरशः. आणि मिस you जय तुला खूप, कारण मी यांचे फोटो काढतोय, एकदम छान छान क्लिक करतोय. नाही माझे कानच घालवतात, मुंडीच घालवतात, मला खूप वाईट वाटतंय. एक फोटोत कानच घालवतात, एक फोटोत असंच घालवतात, एका फोटोत चपलीच घेतात, नाही एका फोटोत डोकाच घालवतात. बघा आता कॅमेरा धरून काय उपयोग नाही. मी नाराज आहे तुझ्या ट्रिपच्या पहिल्याच दिवशी. तर चला बघूया पुढं कंटिन्यू करू. एक नंबर हा का. आता मोबाईल जास्त बाहेर नाही पकडू शकत, रिस्क नाही घेऊ शकत. हो ना. काय येईल नरेश, तू आलेला आहे का इथं?
जॉन्सन दादा,
मग तुला कसं काय माहिती? तर गुगल नाही चालत, नेट नाही, जॉन्सन आहे.
दादा सांगतो.
त्याचं ऐकू ना आम्ही आम्ही डायरेक्ट त्याचं ऐकू ना.
मग दादा सांगाल ना. हा हा ना, तू कसा सांगतो? डबल डबल रिपीट नको करूस. पिडता म्हणजे तुला नाही माहिती का दादा? हे बा Jomsom, Jomsom the avoid the road. एक नंबर. चलो जाने दो.
ताई ताई यूट्यूब पे जाके सबस्क्राईब करना. बघा पब्लिक कसा व्ह्यू आहे, एक नंबर नेपाळचा व्ह्यू आहे. आणि आजपासून आमचा खरा प्रवास चालू झाला असं आम्हाला वाटतं. खूप मजा घेतो आम्ही गाडीतनं बसून.
ते तो दगड कोणत्या नदीत भेटत होतो वरती?
हीच हीच यहीच है वो.
हीच नदी का? दूरवर इथे पण भेटत असतील ना?
सोडायला नाही.
एखादा चुकून मिळू शकतो
लय गावचा
किती मोठे असतात रे ते प्लांट, मोठे किती मोठे मोठे काढा, एक नंबर.
सगळ्या साईज मध्ये.
रस्त्याला घाण नाही, गावात घाण नाही, कुठंच घाण नाही.
स्वच्छ भरपूर आहे.
स्वच्छ बोलतात देशाला, स्वच्छ देश.
युरोपियन देश पण जाम स्वच्छ आहे.
मैं तो मुंबई है नहीं
आता पोचलोय जॉन्सनला आणि इथं जे सिक्युरिटी आपले बसलेत ते बोलतात तुम्ही डोंबिवलीवरनं आलेत का?
बहुत जगह पता है आपको, बहुत टाइम रहे होगे.
मुंबई मुंबईमधनं कुठनं डोंबिवली का? बोललो हो.
जम्बिवली, हाँ जम्बिवली कल्याण
कल्याण, शापूर,
शाहपुर वासी बोलते हैं ना हमारी ऊपर वासी।
वाशिंद.
वाशिंद मेरा गाव.
आपके गाँव है वासी?
हाँ
वासी के ऊपर एक छोटा सा पहाड़ है।
हाँ, माउली उनके गांव के पास.
हाँ हाँ <laughs> Thank you.
बहुत ना पता है आपको उधर का.
पता है हमको, मेरा के फिर पता नहीं है।
<laughs> कॉन्फिडेंस लो हो गया अभी.
नहाना पड़ेगा आप घर के लिए, घर के लिए आए ना, नहाने के लिए आए ना।
नहाने के लिए आया था. हाँ हाँ.
एक सौ आठ धारा है ना वहाँ।
अरे निदान नीट बाथरूम बघून तर घुसत जा ना, कुठं पण काय घुसता? नाव बिव वाचत जा जरा बाथरूमची. दाम काय सुंदर घर आहेत. ऑफिस आहे का घर आहे काय माहित नाही. आहेत बघ बघा ना, अर्धा किलोमीटर चाललाय भाऊ, बसतोय घोड्यावर.
एक किलोमीटर चालला ना, अर्धा किलोमीटर घोड्यावर आला आमचा भाऊ.
चला जाऊ दे.
नाही, पाय ठेव, पाय ठेव, पाय पाय रोको, पाय रोको.
हो दे त्याची
नाही, इकडे बघ, पाय बी मारायचा नाही.
अरे मला दम लागतो, मला जाचा जीव, मी
ए बॅग घे ना, बॅग दे उसको.
हा नाही नाही, असा काय नाही होणार, बस तू कडे, आम्ही येतो मागून.
डायरेक्ट ते घाबरलो.
ए बॅग
इसमें ही पकड़ता है, ऐसा ऐसा करते रहते तगड़ा.
बॅग यांची बॅग त्यांनी घेतली.
हे पा पाय का पाय नाही लावायचा का असा विकी?
रास्ता खराब है ना. बाबा
पोटाला पाय नको लावू त्याचे, तो निघाला तिकडे.
ए तो रुमाल दे ना, ए रुमाल
विकी माझ्या भावा, विकी विकी माझ्या भावा.
ये
शिलाजीत रुद्राक्ष.
अरे
बाबा इथं तर मजबूत घर आहेत, अख्खीकडे घरच घर आहेत.
गौरी शंकर पहाड़ नेपाली ये सब पर पीर पहाड़ में नहीं रेट क्या है इसका?
त्यांनी सांगितलं ही किडा जडी आहे, ही हिमालयात भेटते आणि ती आपल्या ऍसिडिटी पासून तर कॅन्सर पर्यंत सगळ्या औषधांवर एकच उपाय किडा जडी जडीबुटीमध्ये.
एक पीस के पाँच सौ रुपये। जड़ी बूटी मध्ये में एक नंबर पड़ता है ये।
आणि ती कीड शंभर वर्षानंतर मरते तेव्हा तिच्यापासून ती कीड बनते, किडा जडी.
गौरी शंकर अलग रखला है. हिंदी में गिरजा बोलते हैं, संजीवनी बूटी बोलते हैं, नेपाली में यार्चागुमा बोलते हैं, इंग्लिश में कॉर्डिसेप्स
बंदूक चल ना, ए बंदूक.
नहीं, ये क्या है?
साइनसिस बोलते हैं. ये कच्चा शिलाजीत, ये कच्चा शिलाजीत जैसे वो पहाड़ में है ना, वो पहाड़ में ऐसा आता है. पहाड़ देखा, वो पहाड़ में बीच में लंबा बीच में उससे फिर पनीर मछली है.
नहीं, ये ये क्या है अंकल? ये क्या है?
वो पहाड़ में ऐसे आता है ना, इसको फिल्टर करने के बाद ही बनता है. ये दस किलो आता है, इसमें एक किलो आएगा.
आणि फायनली मुक्तीनाथ प्रवेशद्वार
आम्ही दोघं पाय चढून चढलेला आहे.
प्रवेशद्वाराचा जो काही ट्रेक होता तो पूर्ण केलेला आहे.
त्याला त्याचा दरवाजा कसं घेऊन येतो का?
आणि कधी विचार पण केला नव्हता का मी जे रील्सवर बघतो जे आठ एकशे आठ गायमुख तिथे येऊन मी कधी दर्शन घेईल मुक्तिधामचं.
ए बाबा, ते आमच्या चड्ड्या बनियन कुठे घेतो?
ते तसे पण येणार आहेत व्हिडिओ.
आपल्या अंगावर एवढं खतरनाक आहे ना
आणि त्या एकशे आठ कुंडांमध्ये आंघोळ करून तुम्हाला जायचंय त्या पापाच्या कुंडात, तिथनं तुमचे पाप धुवून तुम्हाला निघायचंय पुण्याची आंघोळ करून बाहेर.
काही. ओके का?
मग जायचंय विष्णू, आपल्या विष्णू भगवानांचं दर्शन, आणि मग तिथून जायचंय बाहेर.
एकदा घुसला का तांबा नाही केलं तेवढे जागे. ते थांबे टॉवेल.
टॉवेल काढून.
आणि मित्रांनो आता इथे आलोय आम्ही मुक्तिधामला आणि एकशे आठ एकशे आठ जे गोमुख आहेत त्याच्यात आपले दोन भाऊ आंघोळ करतायत. माझी तब्येत थोडी येताना डाऊन झालेली, त्याच्यामुळे मी काय उतरत नाहीये. आणि हे एकशे आठ कुंड आपण एकशे आठ गोमुख जे बोलतोय ते बघा, बघून घ्या एकदा. त्याचं पाणी किती थंड आहे व्हिडिओत तर काय समजणार नाही, पण आजूबाजूला बर्फाचा अंदाज आहे आणि त्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावू शकता पाणी किती थंड असणार आहे. कारण रील्स बनवताना जे करतात त्यात का आपल्या थंडावा इथं काय समजत नाही. आता इथं दोन दिवस येण्याच्या दोन दिवसा अगोदर ज्या पाप आणि तिथं पाप पुण्याची जी कुंड आहे ती, आता मी बोलतोय तरी मला दम लागतोय, तिथं बर्फ होता. म्हणजे विचार करा इथं किती थंडी असणार आहे. आता मी माझ्या भावाची रील्स बनवतो इथं थोडी एक व्हिडिओ, दोन भाऊ जाणार आहेत आपले.
एकशे आठ आपले जे गायमुख आहेत, आता उतरत नाही मी पाण्यात, ते फक्त डोक्यावर घेतो आणि मग दर्शनाला जातो. अरे बाजूनी जातो मग फायदा. माझे पूर्ण आकडले तिथं पॉसिबल नाही बाबा एवढा एकशे आठ गोमुखांमध्ये आंघोळ करणं. इथपर्यंत आलो, हात टाकूनच आलो असा बाहेर, पूर्ण बॉडी जाम झाले, हात पूर्ण जाम झालाय माझा. तिकडून पूर्ण एकशे आठ आंघोळ करून यायची. पहिला कुंड पापाचा, दुसरा कुंड बाबा हे विकी, अरे घात लादेत का काय, माझे तर पाय पण आकडायला लागले. आणि हा पुण्याचा कुंड आहे. ते फोटो व्हिडिओ अलाउड नाहीये म्हणून आत गेलो, इथनं दर्शन केलं. समोर विष्णू भगवानची आपल्या मूर्ती आहे, बाजूनी प्रदक्षिणा मारली. इकडनं या रूम मध्ये अग्निकुंड आहे आणि या रूम मध्ये इथे त्यांचे नेपाली शंभर रुपये देऊन व्हिडिओ एक आहे जाळायचा, दिवे जाळायचे, शंभर रुपयाला एक दिवा. व्हिडिओ जाळला, अलाउड नव्हता म्हणून व्हिडिओ वगैरे काय काढली नाही.
विकी
कुठला तो का?
गेला झाला, गेला सूर्य. तर मंडळी मुक्तिधामवरनं आता हा, मुक्तीनाथवरनं येता येता हे बघा तिथं प्रत्येक दुकानांच्या चिप्सचे पाकिट असे असतात, कारण त्यात असतो कार्बन डायऑक्साईड आणि काय
मुक्तीनाथ. आम्ही शापूरवरनं नेलेली.
हे बघा काय झालंय, पूर्ण त्यांचा गॅस झालाय आतमध्ये. अडतीसशे मीटरवरचा प्रवास होता, म्हणजे केदारनाथपेक्षा पण उंच प्रवास होता. <laughs> पूर्ण गॅस झालेला आहे, असे लूज होते पाकिट पूर्ण. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, धन्यवाद.